महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. बांधवांनो, महायुती सरकारनं जे शेतकऱ्यावर अन्याय चालवला आहे, त्या अन्यायाच्या विरोधात आपल्याला आता आवाज उठवायचा आहे. आम्ही एक छोटंसं आंदोलन सुरू करतोय, ते आंदोलन राज्यव्यापी असणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांनी, तरुण मित्र मैत्रिणी आणि माझ्या सर्व तरुण शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे, या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हा. सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आपण जर मोठे आंदोलन सुरू केले तरच आपल्या शेतकऱ्याच्या मालाला, सोयाबीनला, तूर, मूग, मका, मटकी, बाजरी, ज्वारी ह्या धान्यांना हमी भाव मिळणार आहे. आणि जर आपल्याला हमी भाव मिळवायचा असेल तर हीच योग्य वेळ आहे. विधानसभा लागण्याच्या अगोदर आपल्याला नक्की हमी भाव मिळेल. एकदा विधानसभेचं इलेक्शन झालं की आपण शेतकऱ्यांना कुत्रंही विचारणार नाही. त्यामुळं माझ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे, आपण या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हा. आंदोलनाची तारीख, दिशा तुम्हाला वारंवार समजली जाईल. आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी मी आपणास माझा व्हॉट्सअप नंबर देत आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर सर्व तरुण शेतकरी बांधवांनी मेसेज करायचा आहे, अशी आपणास नम्र विनंती आहे.